श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा व श्री अंबाबाई देवी, श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी दर्शन, आरती व जोगव्यासाठी हजारो भाविकांची श्री यल्लम्मा मंदिर व अंबाबाई मंदिरावर मोठी रांग. जत नगरीची ग्रामदेवता महाराष्ट्र व उत्तर कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी सर्व दूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवी व डोंगर निवासिनी श्री अंबाबाई देवी, श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी यांची 3.5 शक्तिपीठांपैकी 64 योगिनीमध्ये तुलना केली जाते. त्यामुळे ही दोन्ही जागृत देवस्थाने असून यांना फार अनंत महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये श्री यल्लम्मा देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी हे भल्या पहाटे देवीची अभिषेक आणि पूजा करतात. देवीची पहाटे 5 वाजता आरती केली जाते. देवीची पूजा मांडणी चालू असतानाच देवीच्या जोगतीनी देवींचे गाणे गात असतात. यामुळे संपूर्ण मंदिर परिसर अगदी भक्तिमय वातावरणात रंगून गेलेला दिसतो. नवरात्रीमध्ये श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी पुजारी बसवराज महाराज अलगूर आणि सुवर्णताई अलगूर भल्या पहाटे देवींची अभिषेक पूजा करतात. देवींची पहाटे 5 वाजता आरती केली जाते. नवरात्रीत दररोज पहाटे पहाटे शेकडो महिला भाविक ज्याप्रमाणे देवीच्या अंगावर ज्या रंगाची साडी आहे त्याच रंगाच्या साड्या नेसून श्री अंबाबाई व श्री यल्लम्मा देवीचे दर्शन, आरती व जोगव्यासाठी जाताना दिसतात. जत शहरापासून श्री यल्लम्मा देवी मंदिर हे अर्धा किलोमीटर अंतरावर तर डोंगर निवासिनी श्री अंबाबाई देवी मंदिर हे 3.5 किलोमीटर अंतरावर असून या दोन्हीही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दर्शनासाठी जाणाऱ्या महिला भाविक भक्तांबरोबरच अबालवृद्ध रस्त्यावरून चालताना दिसतात. श्री अंबाबाई देवस्थान हे वनविभाग क्षेत्रात येत असल्याने हा संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला पाहावयास मिळतो. पावसाळ्यात तर श्री अंबाबाई वन पर्यटन क्षेत्र हे विलोभनीय दिसून येते. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत यांच्या वतीने नवरात्रीतील 9 दिवस मंडळाचे पदाधिकारी व सभासद मुक्कामी राहून देवीचा जागर घालतात. नवरात्रीत दररोज सकाळी 7:30 वाजता श्री अंबाबाई देवींची विविध रूपात आरती, भजन व जोगव्याने आराधनाही केली जाते.
जत ST आगारातून दररोज सकाळी व सायंकाळी भाविकांसाठी बसचीही सोय करण्यात आलेली आहे. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने महिलांसाठी शुक्रवारी दुर्गा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत शेकडो स्पर्धकांनी सहभाग घेतला. शनिवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता हभप कुमारी राजनंदिनी पवार, ज्ञानाई गुरुकुल वारकरी संस्था आळंदी यांच्या कीर्तनाचे आयोजन केले आहे. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता नवचंडी होम होणार आहे. त्यानंतर सायंकाळी महालक्ष्मी पूजन, कुमारिका पूजन, आतिषबाजी, घागरी फुंकणे, दिवटी उत्सव व त्यानंतर गोंधळ जागरणाचे कार्यक्रम होणार आहेत. गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी दसरा साजरा होत आहे. या दिवशी नवरात्रोत्थापन, अभिषेक, सालकृत पूजा होणार आहे. तर देवींची कोजागिरी पौर्णिमा यात्रा ही मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी होणार असून या दिवशी देवी सहस्त्र नामावली पठण व महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.